Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्य मोची मादिगा मादिगी मादरू महासंघची बैठक बालाजी लॉन्स, काळेवाडी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे होऊन यात प्रदेश अध्यक्षपदी माननीय मारुती अण्णा पंद्री साहेब, चिंचवड, पुणे, महासचिवपदी माननीय प्राध्यापक सुनील मिदे, नागपूर, महिकोषाध्यक्षपदी माननीय लक्ष्मण घानेलू, धारावी, मुंबई यांची निवड झाल्याबद्दल व माननीय सायमन गट्टू, सोलापूर यांची राज्याच्या सहसचिवपदी निवड. श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ सोलापूर शहर व जिल्ह्याचे संघटक सचिव व वैद्यकीय वरिष्ठ अधिकारी, सोलापूर महानगरपालिका माननीय डॉक्टर YH Pallolu sir व धारावी मुंबईचे AKDVS शिक्षण संस्थेचे संचालक माननीय तायप्पा तलारे, माननीय माजी सभागृह नेते माननीय देवेंद्र भंडारे साहेब, सोलापूर यांच्या हस्ते बालाजी लॉन्स, काळेवाडी, पुणे येथे सत्कार करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.